एरंडोल विधानसभा निवडणूक महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री अमोल चिमणराव पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे कर्तव्य दक्ष लाडके मुख्यमंत्री तथा लाडक्या बहिणींचे भाऊ माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांची भव्य जाहीर सभा मंगळवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता. लाडक्या बहिणींनो, तुमचा भाऊ येतोय भेटायला, आम्ही जातोय, तुम्ही पण या. ठिकाण एन ई एस हायस्कूल पटांगणावर, पारोळा, जिल्हा जळगाव. अमोल चिमणराव पाटील यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान वेळ वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भगवान आसाराम पाटील महाजन यांचे शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. धुळे इथं खासदार राऊत कुणाल पाटील गोटे यांची पत्रकार परिषद मध्ये गुरु दोघांचा चांगला समाचार घेतला. अधिक माहिती अशी की संजय राऊत धुळे दौऱ्यावर आल्यानंतर उमेदवारासाठी प्रचार करत असताना अनिल गोटे यांना तिकीट देण्याचं कारण त्यांनी स्पष्ट केलं. तसेच कुणाल बाबा पाटील यांचे सहकार्य मिळाल्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस शिवसेनेचा विजय निश्चित होईल असं देखील कुणाल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. कारण असं की धुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये पाटील यांचे वर्चस्व फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे व त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना गेल्या तीन पंचवार्षिकपासून भरघोस मतानं विजय मिळत आहे. तसेच ठाकरे गटाचे उमेदवार अनिल अण्णा गोटे माजी आमदार तीन वेळा राहून चुकलेले व तसेच धुळे शहराचा व ग्रामीण भागाचा या दोन्ही आमदारांना परिपूर्ण अंदाज आहे. तसेच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार. तसेच पत्रकारांनी खासदार संजय राऊत यांना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, ज्यांनी पक्षाची गद्दारी केली त्यांना पक्षातून काढण्यात आलं आणि आज जे पक्षाच्या विरोधात उभे आहेत त्यांना देखील पक्षातून काढून टाकलं, असं खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलंय.
ज्या अर्थी आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या अर्थी आमचंही धोरण तेच आहे की पैशाचा वापर न करता प्रतिमेवर स्वतःच्या पक्षाच्या निवडून यावं आणि शहरासाठी काम करावं असे उमेदवार आम्ही सगळे दिले. तुमचा काय प्रश्न?
हिलाल अण्णा माळी ग्रामीणमध्ये यांनी बंडखोरी केलेली आहे.
त्यांना पक्षातून काढून टाकलं.
अशी काही अजूनपर्यंत काही
त्यांना आम्ही पक्षातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. महाविकास आघाडीचा धर्म आम्ही पाळतो, एक लक्षात घ्या.
नाही, तसंच मग जे त्रेपन्न लोक बाहेर पडले त्यांना पण हकालपट्टी केली त्यांची.
आम्ही आम्ही स्वतः ज्यांनी अधिकृत उमेदवाराविरुद्ध महाविकास आघाडीच्या बंडखोरी केली आहे किंवा चुकीचं पाऊल उचललेलं आहे, असे आमच्या पक्षात कोणीही आता उरलेले नाहीत. आम्ही रितसर पत्रकं काढून या सगळ्यांची हकालपट्टी पक्षातून.
होणाऱ्या विधानसभेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने तिघही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि आमचे सर्व मित्र पक्ष अत्यंत एकजूटपणे, संघटितपणे एकजीव होऊन या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व उतरलेलो आहोत. धुळे जिल्ह्याच्या पाचही जागा या ठिकाणी धुळे शहरामध्ये शिवसेना, ग्रामीण आणि सांगलीमध्ये काँग्रेस आणि शिरपूरमध्ये सीपीआय आणि शिंदखेड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पाचही जागांवरती सगळे कार्यकर्ते अत्यंत संघटितपणे या निवडणुकीमध्ये उतरले. आणि मला असं वाटतं की पाचही जागांवरती महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार हे आज खूप मोठ्या फरकाने निवडून यायच्यासारखी परिस्थिती आहे. आणि हे जे यश आहे, हे यश या सर्व महाविकास आघाडीच्या ज्या पक्षांनी, मित्र पक्षांनी संघटित प्रयत्न केले, मला असं वाटतं त्याचं हे यश आहे. आणि त्यामुळे खूप चांगलं वातावरण आज आम्हाला अनुभवायला मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त स्वागत महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं होत आहे. आणि लोकांनी जशी लोकसभेच्या वेळेस निवडणूक हातात घेतली होती तशाच प्रकारचं चित्र लोकांनी निवडणूक हातात घेतल्याचं आणि लोकांनी गद्दारांना धडा शिकवायचा निर्णय करून टाकलाय असं आम्हाला डोळ्याला कधी कधी जागोजागी दिसतंय. त्यामुळे यश हे निश्चित आहे. ज्याप्रमाणे संजय राऊत साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर सव्वीस तारखेच्या आत महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा दावा करेल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल याबद्दल आता आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका राहिलेली नाही. आणि त्यामुळे माझी पत्रकार बांधवांना विनंती असेल की आपणही आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांकरता जेवढं तुम्हाला मदत करता येईल सगळी मदत आपण तत्परतेने करावी अशी तुम्हाला आमची विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.